दत्त जयंतीच्या पुण्यदिनी पिंपरी चिंचवड आणि पुण्यातील दत्त मंदिरांमध्ये भक्तीचा महासागर उसळला. पहाटेच्या पूजन आरतीपासून दिवसभर कीर्तन, पालखी व महाप्रसादाच्या कार्यक्रमांनी वातावरण मंगलमय बनवले असून भाविकांच्या जयघोषाने संपूर्ण परिसरामध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.
आता सर्वप्रथम तर श्री गुरुदेव दत्त जयंतीच्या तुमच्या सगळ्या श्रोतेवर्गांना शुभेच्छा. पहिलं तर मी आपल्याला सांगेल की ही दत्त जयंतीचा जो हा सोहळा आहे हा आम्ही गेले दहा वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले आज ह्या ठिकाणी आम्ही साजरा करतो. आणि ह्याचा इतिहास असा आहे की ॲक्च्युली ही जी जागा आहे, हे मंदिर बापूजी बुवाचं जे मंदिर आहे याच्या मागचा हा जो परिसर आहे हा एकेकाळी असाच रिकामा पडलेला परिसर होता, पण तिथे औदुंबराचं झाड तिथं आलं. त्या औदुंबराचं झाड आल्यानंतर आम्ही सगळे जे युवक यांनी विचार केला की गावात एक सार्वजनिक दत्त महाराजांचं मंदिर नाही, जे काय आहे ते अशी वैयक्तिक लोकांची मंदिर आहेत आणि म्हणून आम्ही इथे एक छोटंसं मंदिर स्थापन करण्याचं ठरवलं आणि तेव्हापासून ही दत्त जयंती या ठिकाणी साजरी होते. दत्त जयंती साजरी करत असताना प्राथमिकतेनं आम्ही आता गेली तीन चार वर्ष झालं की इथं सप्ताह असतो आपला, चार दिवस आपल्या इथं स्वामींचं पारायण झालं. त्या पारायणानंतर आज सकाळी होम हवन यज्ञ इथं करतो आपण आणि संध्याकाळचा पाच वाजता कीर्तनाचा कार्यक्रम असतो, मग महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, त्याचबरोबर एकीकडं भावगीतांचा कार्यक्रम चालू राहतो. असं हा एकदम भक्तिमय असा सोहळा या ठिकाणी करण्याचा आयोजकांचा नेहमी प्रत्येक वर्षी प्रयत्न असतो.
श्री सूर्यवंशी दत्त मंदिर कृष्णा चौक हे पंचवीसावं वर्ष रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर असे विविध कार्यक्रम असतात. तसेच महाप्रसादा मोठा कार्यक्रम दरवर्षी साजरा करण्यात येतो.
आपण दोन हजार बारामध्ये मूर्ती स्थापना केली आणि परत त्यानंतर करोना काळात पण आपण महाप्रसाद वगैरे आपला राहिला.